तर आपले जे writs किंवा प्राधिलेख जे न्यायालय काढतं, त्याच्यामध्ये पहिला writs किंवा प्राधिलेख आहे तो खूप महत्वाचा म्हणजे habeas corpus. हा लॅटिन शब्द आहे, त्यालाच मराठीमध्ये देहोपस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण असं म्हणलं जातं. त्यालाच habeas corpusलाच इंग्लिशमध्ये टू the body of असं म्हणलं जातं आणि त्यालाच मराठीमध्ये सदेह उपस्थित राहणे असं म्हणलं जातं. तर तो हा habeas corpus हे जे न्यायालय आहे, हे न्यायालय habeas corpus कुणाविरुद्ध काढू शकते? तर सार्वजनिक प्राधिकारी आणि त्याच्यानंतर खाजगी प्राधिकारीच्या विरुद्ध ते काढू शकतं. मग त्या सार्वजनिक प्राधिकारीमध्ये कोण कोण येतं? तर त्यामध्ये पोलीस येतात, ED येतात, त्यानंतर CBI, हे सर्व ज्या संस्था आहेत वेगवेगळ्या, त्या सार्वजनिक प्राधिकारीमध्ये येतात. त्याच्यामध्ये मग तो प्राधिलेख habeas corpus काढायचा कशासाठी? तर एक न्यायालयाच्या म्हणजे पोलिसांच्या बाबतीत एक तरतूद असते की कोणत्याही गुन्हेगाराला किंवा कोणत्याही व्यक्तीला त्यांनी जर अटक केलं तर त्यांना 24 तासाच्या आतमध्ये हे न्यायालयासमोर त्यांना उपस्थित करावं लागतं. पण जर त्या नियमाचं जर पालन होत नसेल तर म्हणजे अटक केल्यानंतर जर 24 तास ओलांडल्यानंतरही जर न्यायालयासमोर त्या व्यक्तीला जर उपस्थित केलं जात नसेल तर ते न्यायालय त्यांच्या विरुद्ध ते habeas corpus नक्कीच काढते.